पेटाऱ्यातून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे एक पान. चला तर मग गोष्ट सुरू करूया. एक हिरवं पिवळं पान झाडाच्या फांदीवरून खाली टपकलं. मग एक खारुताई आली आणि टुणकन त्या पानावरून उडी मारून पसार झाली. एक चिऊताई खाली पडलेल्या पानावर बसली. थोड्या वेळानं भुरकन उडून गेली. वाऱ्याची एक झुळूक आली, तसं ते पानही तरंगत उडू लागलं. थोड्या अंतरावर जाऊन ते परत खाली पडलं. तेवढ्यात पावसाचे थेंब टपटप करत पडू लागले. पान बावचळलं. तिकडून एक छोटा मुलगा चालला होता. त्यानं ते पान हळूच उचललं. त्याला लागलेली ओली माती झटकली. त्याला पान खूपच आवडलं. अगदी प्रेमानं त्यानं पान आपल्या पुस्तकाच्या आतमध्ये जपून ठेवलं. मुलांनो, तुम्हाला गोष्ट कशी वाटली? मजा आली ना? अशा आणखी मजेदार गोष्टी घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार. अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा.